Savi's Home Marathi मध्ये मी सावी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण साबुदाण्याचे रिंग्स कसे बनवायचे याची अगदी सोपी रेसिपी पाहतोय. हे साबुदाण्याचे रिंग्स करायला खूप सोपे आहेत. नवशिक्याही ही रेसिपी अगदी परफेक्ट बनवतील ही माझी खात्री आहे. किंवा मुलांना जरी तुम्ही हे रिंग्स बनवायला सांगितले, मुलंसुद्धा अगदी पटपट बनवतील. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता सुरुवातीला एका बाउलमध्ये एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. आता या साबुदाण्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि हाताने चोळून दोन तीन पाण्याने हा साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये धूळ कचरा असेल तो वेगळा होईल किंवा याला स्टार्च असतं ते सुद्धा व्यवस्थित वेगळं होईल. तर तुम्ही पाहू शकता साबुदाणा मी स्वच्छ धुवून घेतला आहे. आता यामध्ये परत आपल्याला दोन वाटी पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला आहे त्याच वाटीने पाणी घालून रात्रभर साबुदाणा भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी पहा, साबुदाणा आपला अगदी छान फुलून आला, एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. बोटाने मॅश केल्यानंतर सहज साबुदाणा मॅश होतोय. अशाच प्रकारे आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता साबुदाणा आपण चमच्याच्या सहाय्याने मोकळा करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला थोडासा ओलसर आहे, यामध्ये थोडासा पाण्याचा अंश राहिलेला आहे, तरीसुद्धा हरकत नाही, कारण हा साबुदाणा आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊन मिक्सरमध्ये याला बारीक वाटून घ्यायचं आहे. एका वेळेला जेवढा साबुदाणा आपल्याला या भांड्यात वाटता येईल तितकाच या भांड्यात काढून घ्यायचा आहे. तर मी दोन बॅचमध्ये हा साबुदाणा बारीक करून घेणार आहे. आता इथे एक वाटी पाणी घ्यायचं आहे, त्यातलं अर्धं पाणी घालायचं आहे आणि हा साबुदाणा मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाणा मी मिक्सरला अगदी बारीक असा वाटून घेतला आहे. आता राहिलेला साबुदाणासुद्धा आपल्याला अशाच प्रकारे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. संपूर्ण एक वाटी पाणी घालून मी हा साबुदाणा बारीक करून घेतला आहे. आता साबुदाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, पण त्याआधी यामध्ये आपल्याला दोन वाटी पाणी घालायचं आहे. एक वाटी पाणी मी साबुदाणा बारीक करताना वापरलं होतं आणि आता परत यामध्ये मी दोन वाटी पाणी घातलेलं आहे. टोटल आपण साबुदाण्यामध्ये तीन वाटी पाणी घातलं आहे. लागलं तर पुढेसुद्धा घालू शकतो, पण एकदम सुरुवातीला पाणी घालायचं नाही. आता साबुदाणा आपल्याला या पाण्यामध्ये अगदी छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही ते पाहू शकता साबुदाणा पाण्यामध्ये अगदी छान एकजीव झालेला आहे. आता साबुदाणा शिजवण्यासाठी ही कढई आपण लगेच गॅसवरती ठेवूयात. कढई गॅसवरती ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीला फुल ठेवायची आहे आणि या साबुदाण्याला असं सतत हलवून साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा गरम व्हायला लागला की तो पटकन खाली चिकटायला लागतो. खाली साबुदाणा चिकटला तर तो करपू शकतो, त्यासाठी याला असं सतत हलवून घ्यायचं आहे. म्हणजे मग साबुदाणा खाली तळाला चिकटणार नाही आणि करपणारसुद्धा नाही.
अगदी दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाणा आपला शिजायला लागला, याचा हलकासा रंगही बदलला आणि साबुदाणा खूप घट्टसरही झालेला आहे. आता हा साबुदाणा आपला परफेक्ट शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला आणखी एक वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे साबुदाणा आपला छान शिजेल. आता हे पाणी यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हो, आता आपला साबुदाणा घट्टसर झाला तर गॅसची फ्लेमसुद्धा आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅसवरती याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाण्यामध्ये पाणी पहा अगदी छान मिक्स झालं आहे. मी नॉर्मल पाणीच इथे वापरलं होतं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोमट पाणीसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये लगेच आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कुठल्याही वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ थोडंसं कमीच घालायचं, नाहीतर वाळल्यानंतर पदार्थ थोडासा खारट होण्याची शक्यता असते. आता आपल्याला याला चांगलं मिक्स करत राहायचं आहे आणि हा साबुदाणा ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा शिजण्यासाठी पहा खूप जास्त वेळ लागत नाही. साबुदाण्याची आपली क्वांटिटी कमी असल्यामुळे सहा ते सात मिनिटामध्ये हा साबुदाणा शिजवून होतो. मीडियम गॅसवरती मी सहा ते सात मिनिटे हा साबुदाणा छान शिजवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता साबुदाण्याचा रंग पूर्णपणे बदलला आहे. आधी दुधासारखा पांढरा शुभ्र हा साबुदाणा होतो आणि शिजल्यानंतर असा ट्रान्सपरंट दिसायला लागतो, तेव्हा समजायचं आपला साबुदाणा अगदी परफेक्ट शिजलेला आहे. हा साबुदाणा शिजल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटेल, पण साबुदाणा जसा थंड होतो तसा तो घट्ट व्हायला लागतो. तर आपलं आता मिश्रण हे परफेक्ट शिजलेलं आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण आपल्याला पाच ते सात मिनिटे थंड होण्यासाठी असंच साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी या ग्लासला दुधाची पिशवी लावून घेतली आहे. तुमच्याकडे अशा प्रकारची दुधाची पिशवी नसेल तर तुम्ही मिठाची पिशवी वापरू शकता. मिठाची पिशवी नसेल तर तुम्ही तेलाचीसुद्धा पिशवी वापरू शकता. फक्त तेलाची पिशवी वापरण्या अगोदर त्याला तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि नंतर तिचा वापर करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला अशा प्रकारे हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. मिश्रण खूप जास्तही भरायचं नाही, आपल्याला कुरकुरे पाडता येतील इतपतच यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं आहे. आता ही पिशवी बाहेर काढायची आहे आणि याला वरच्या साईडला एक रबर पॅक करायचं आहे, म्हणजे मिश्रण बाहेर येणार नाही. आणि खालचा जो कोन आहे त्याला आपल्याला कात्रीने हलकंसं कट करून घ्यायचं आहे आणि लगेच कुरकुरे बनवायला सुरुवात करायची आहे किंवा रिंग्स बनवायला सुरुवात करायची आहे. तर मी इथे पॉलिथिन सीट अंथरून घेतली आणि त्यावरती हे रिंग्स बनवून घेते. पॉलिथिन सीटला मी थोडं देखील तेल लावलं नाही, तेल लावायची याला अजिबात गरज नाही, कारण वाळल्यानंतर हे रिंग्स या पॉलिथिन सीटपासून आपोआप वेगळे होतात. तर पाहिलं ना, हे रिंग्स बनवायला खूप सोपे आहेत. नवशिक्या ही रेसिपी अगदी सहज बनवतील. मुलांना जर तुम्ही हे काम दिलं तर मुलंसुद्धा ही रेसिपी अगदी पटपट बनवतील. असे गोल गोल रिंग्स बनवायला मुलांनाही खूप आवडेल. मी थोडेसे लहान साईजचे रिंग्स बनवत आहे. तुम्हाला जर यापेक्षा मोठे बनवायचे असतील तर तुम्ही बनवू शकता. मोठे रिंग्स तळल्यानंतर दिसायलाही छान दिसतात, पण मी थोडेसे लहान साईजमध्येच हे साबुदाण्याचे रिंग्स बनवून घेतलेले आहेत.
साबुदाण्याचं मिश्रण पहा, जसं जसं थंड होईल तसं ते घट्ट व्हायला लागतं आणि मिश्रण जर घट्ट झालं तर मग आपल्याला हे रिंग्स बनवता येणार नाहीत. मिश्रण घट्ट झाल्यानंतर यामध्ये काय करायचं की लागेल तसं गरम पाणी ॲड करायचं, याला चांगलं मिक्स करायचं आणि परत याचे रिंग्स बनवायला घ्यायचे. आता मी थोडेसे कलर्स ॲड करूनसुद्धा हे रिंग्स तयार करणार आहे, कारण कलर्स वापरल्यानंतर हे रिंग्स दिसायलाही छान दिसतात आणि खातानाही ते मुलांना चांगले अट्रॅक्टिव्ह वाटतात. तुम्हाला जर यामध्ये कलर्स मिक्स करायचे नसतील तर तुम्ही नाही घातले तरीसुद्धा चालतील, फक्त प्लेन पांढरे हे रिंग्स तयार करू शकता. पण मला थोडेसे कलर्सचे आवडतात म्हणून मी यामध्ये कलर मिक्स केलेला आहे. तुम्ही इथे ऑरेंज, ग्रीन आणि रेड कलर यामध्ये मिक्स करून हे रिंग्स बनवून घेणार आहे. हे रिंग्स बनवून झाल्यानंतर पहा आपल्याला दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे उन्हाची सुविधा नसेल तर तुम्ही फॅनखालीसुद्धा हे रिंग्स वाळवून घेऊ शकता. अगदी पटकन वाळतात, पण यापेक्षा थोडासा वेळ तुम्हाला जास्त लागू शकतो. आता हे रिंग्स मी बनवून घेते आणि वाळल्यानंतरच तुम्हाला भेटते. दोन दिवसानंतर तुम्ही पाहू शकता साबुदाण्याचे रिंग्स आपले मस्त कुरकुरीत वाळलेले आहेत. अशा प्रकारे रिंग्स बनवून तुम्ही वर्षानुवर्षे हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. बिलकुल खराब होत नाहीत, कारण यामध्ये आपण एकही थेंब तेलाचा वापर केला नाही म्हणून याला वास वगैरे अजिबात येत नाही. अगदी संपेपर्यंत हे कुरकुरे छान राहतात. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आपले रिंग्स तयार झालेले आहेत. आणि यामध्ये आपण अगदी थोडासा फूड कलर ॲड केल्यामुळे हे दिसायलाही खूपच सुंदर दिसत आहेत. अगदी रंगबिरंगी हे रिंग्स तयार झालेले आहेत. आता हे रिंग्स मी तुम्हाला तळून देखील दाखवते. तर इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये या रिंग्स सोडायच्या आहेत. रिंग्स तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप मस्त या साबुदाण्याच्या रिंग्स फुललेल्या आहेत आणि खूप सुंदर तयार झाल्या आहेत. तुम्हीसुद्धा हे साबुदाण्याचे रिंग्स किंवा कुरकुरे एकदा नक्की बनवून पहा आणि कसे झाले हे मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्ही कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून पाहता हे सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगत जा, म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी कुठपर्यंत पोहोचली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा आणि या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज आपल्या Savi's Home Marathiला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करायला विसरू नका, कारण जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर लवकरच भेटू आणखी एक अशा छानशा आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.